मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण आपले काम उद्यावर सोपवत असतो. म्हणजे आज जेही काम आपल्याला करायचे होते ते आज न करता उद्या करू असेच आपण विचार करत असतो. म्हणजे आज जे काम करायचे होते ते उद्यावर आपण सोपवत असतो. मित्रांनो, प्रत्येक दिवसामध्ये आपल्याला काही ना काही काम असते आणि त्यानुसार आपण नियोजन करत असतो. आज हे काम करायचे असा प्लॅन आपण करत असतो, उद्याला हे काम करायचे असा प्लॅन करत असतो, परवाला हे काम करायचे असा प्लॅन करत असतो. त्याचबरोबर दुसरेसुद्धा काम त्या वेळेनुसार ठरत असते. म्हणजे आजचा दिवस आहे तर काही वेळेवर काम येत असतात, म्हणजेच नियोजित काम आणि वेळेनुसार येणारे काम असे दोन्ही काम आपल्याला त्या दिवसामध्ये आटपायचे असतात. पण जेव्हाही आजचे काम आज न करता उद्यावर आपण ढकलतो तर दुसऱ्या दिवसावर डबल लोड येते आणि त्यामुळे जेही काम दुसऱ्या दिवसामध्ये आपण शांत पद्धतीने करणार होतो तर त्यात अडचण निर्माण होते. म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या शेड्यूलला पूर्ण बिघडवण्याचे काम आजची वेळ, आजचा दिवस किंवा आज जे नियोजन आपण केलेले असते ते नियोजन आणि ते काम पूर्ण न केल्यामुळे दुसऱ्या दिवसाच्या कामामध्ये बिघाड निर्माण होतो. आणि हे जे दुसऱ्या दिवसाचे शेड्यूल बिघडणे आहे तर ते तिसऱ्या दिवसाला सुद्धा बिघडवत असते. म्हणजे जेव्हाही आपण असे पाहतो की दुसऱ्या दिवसावर आजचे काम ढकलतो तर अनेक दिवसाचे शेड्यूल हे बिघडत असते. म्हणून मित्रांनो, आपण एक लक्षात घेतले पाहिजे ते हे की आजचे जे काम आहे ते आज कसे आटपेल याचे नियोजन पूर्णतः आपण बसवले पाहिजे आणि त्यानुसार कार्य केले पाहिजे. म्हणजे आजचा जो ताण आहे तो उद्यावर जाणार नाही आणि तो डबल होणार नाही आणि आपल्यासाठीच तो ताणजनक होणार नाही. म्हणून आजच्या वेळेला, आजच्या कार्याला पूर्ण करणे आजच्या दिवशी आजच्याच वेळेत आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.